नमस्कार, आपण शेतकरी चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा आपला व्हिडिओ आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. लाडकी बहीण योजनेचा नवा GR आज आलेला आहे. अर्जासाठी वेब पोर्टल येणार आहे. 15/7/2024चा हा GR आहे. आपण GRमध्ये बघूया. 15 जुलै 2024चा हा GR बघा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी. तर लाभार्थी नोंदणी पोर्टल समिती बघा. अप्पर मुख्य सचिव, ऊर्जा विभाग, मंत्रालय, मुंबई. अध्यक्ष, समितीचे पदनाम बघा. अध्यक्ष, सदस्य आणि सदस्य सचिव अशा प्रकारे ही समिती गठीत करण्यात आलेली आहे. समितीचा कार्यकक्षा बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अपेक्षित लाभार्थ्यांची संख्या विचारात घेऊन कालबाह्य पद्धतीने त्यांच्या नोंदणीसाठी योजनेचे पोर्टल तयार करणे, सदर पोर्टल गो लाईव्ह करणे, योजनेच्या पोर्टलच्या वापरासंदर्भात भविष्यात येणाऱ्या अडीअडचणींचे विनाकारण करणे, अशा प्रकारे लाभार्थी नोंदणी पोर्टल समिती ही गठीत करण्यात आलेली आहे. काही समस्या आल्यास ही समिती त्यामध्ये मदत करणार आहे. त्याबद्दलच आजचा आपला व्हिडिओ होता. तर लवकरच वेब पोर्टल येणार आहे. धन्यवाद.